नमस्कार मंडळी, आजपर्यंत तुम्ही भरपूर प्रकारच्या भरली भाज्यांची चवदार रेसिपी बघितल्या असतील किंवा खाल्ल्या असतील. उदाहरणार्थ भरली वांगी, कच्च्या टमाटरचे भरले टमाटर, भरली भेंडी असे भरपूर प्रकारच्या भाज्या. पण आज मी तुम्हाला असाच एक प्रकार बनवून दाखवणार आहे, भरली दोडक्याची अफलातून चवदार भाजी. बनवायलाही सोपी आणि दिसायलाही फार सुंदर. एकदा खा, 100% चिकन मटन सुद्धा विसरून जाल. तर मंडळी, इथे मी भरली दोडका बनवण्यासाठी जवळपास 0.75 किलो दोडके घेतलेले आहे आणि कधीही मार्केटवरून दोडके आणला तर त्याला निवडायची एक पद्धत असते. अगोदर ह्या दोडक्याची आपण संपूर्ण साल काढून घ्यायची आहे. आता किती दोडके लागतील ह्याच्यामधले आणि किती खराब निघतील ते तुम्हाला पुढेच कळणार आहे. जोपर्यंत आपण ह्याची साल काढून थोडीशी खाऊन नाही बघत तोपर्यंत ही कळणारच नाही कोणते दोडके खराब आहेत, कोणते दोडके चांगले आहेत. तर मंडळी, आपण पाहू शकता साल म्हणजे ह्याच्या अशा मोठ्या मोठ्या शिरा कापून घ्यायच्या आहेत, म्हणजेच की सोलून घ्यायच्या आहेत. आणि असं सोलून झालं ह्याचा शिरा तर ह्याला बाजूला ठेवायचा आहे आणि एक तुकडा आपल्याला दोडक्याचा खाऊन बघायचा आहे. तो कडू लागला तर समजून जाओ तो दोडका कच्चा आहे, पिकलेला नाही, तो दोडका वापरायचाच नाही भाजीमध्ये. तर पाहू शकता मी असं दोडका कापूनही घेतलेला आहे आणि थोडासा खाऊन सुद्धा बघितलेला आहे. तुम्ही सुद्धा असंच खाऊन बघायचं आहे, तेव्हाच तुम्हाला कळणार भाजी ही चांगली आहे की कडू आहे. आता काय करायचं आहे, ह्याचे शेंडे अगोदर आपल्याला कापून घ्यायचे आहे. ह्याचे शेंडे दोन्ही साईडने कापून घ्यायचे आहेत आणि बोटा एवढे आपल्याला साईजने कापून घ्यायचे आहेत. एकदम मध्यम साईज, जास्त मोठे सुद्धा करायचे नाही. हे पहा, या असे मध्यम साईजचे आपल्याला कापून घ्यायचे आहे. तर मंडळी, आपण पाहू शकता मी संपूर्ण दोडके असे मध्यम टाईपमध्ये कापून घेतलेले आहेत. आता काय करायचं, आपल्याला ह्या दोडक्यामधलं बिया काढायच्या आहेत. एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवतो, सर्वांना जमतील अशी पद्धत दाखवतो. चमचा घ्यायचा आहे आणि चमचाचा मागच्या बाजूने आपल्याला बिया काढायच्या आहेत. असं मध्यभागी असं राऊंड हलक्या हाताने करायचं आहे आणि हलक्या हातानेच आपल्याला ह्या बिया काढायच्या आहेत. तर पाहू शकता मंडळी, संपूर्ण दोडक्यामधलं मी बिया काढून घेतलेल्या आहेत. एकदम सहज निघतात बिया. हे पहा, अशा पद्धतीने तुम्हाला सुद्धा ह्या दोडक्यामधल्या बिया काढायच्या आहेत. आता पुन्हा एकदा या दोडक्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता भरली मसाला आपल्याला बनवून घ्यायचा आहे, त्यासाठी कढई घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला 50 ते 60 ग्राम असं उभं कापलेलं सुकं खोबरं घ्यायचं आहे आणि 2 ते 3 मोठे कांदे घेतलेले आहेत, त्यांना सुद्धा आपल्याला उभं कापूनच घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये फक्त आपल्याला 1 चमचा तेल टाकायचं आहे आणि गॅसला मंद आचर करून ह्यांना तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर मंडळी, आपण पाहू शकता 4 ते 5 मिनिटापर्यंत मस्त असा लाल रंग येईपर्यंत दोन्ही जिन्नसांना म्हणजेच की कांद्याला आणि खोबऱ्याला भाजून घ्यायचा आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्या मसाल्याला चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचा आहे. कांदा आणि खोबरं चांगल्या प्रकारे थंड झालं की ह्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता ह्यासोबतच इथे मी 2 ते 3 लहान तुकडे आलं वापरत आहे, सोबतच 25 ते 30 लसणाच्या पाकळ्या, शेवटी भाजलेले शेंगदाणे वापरायचे आहे एक लहान वाटी, म्हणजेच की वजनी प्रमाणामध्ये 100 ग्राम इतके आपल्याला शेंगदाणे वापरायचे आहेत, सालीसोबतच वापरायचे आहे आणि एकदम बारीक असं हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. मसाले आपल्याला कोरडंच वाटून घ्यायचा आहे आणि वाटल्यानंतर मोठ्याशा प्लेटमध्ये संपूर्ण मसाला काढून घ्यायचा आहे. आणि ह्याला बाइंडिंग मस्त आले बरं का, आणि एकदम खमंग वास येत आहे. एकदा हा मसाला बनवून ठेवा आणि जास्त क्वांटिटीमध्ये बनवला तर काही हरकत नाही, तुम्ही दुसऱ्या भाजीला सुद्धा हा मसाला वापरू शकता. आता ह्या मसाल्याबरोबर आपल्याला काही फ्लेवरफुल मसाले वापरायचे आहेत, ज्याच्याने ह्याची चव आणखीन दुपटीने वाढेल. सर्वात प्रथम आपल्याला इथे अर्धा चमचा हळद पावडर वापरायची आहे. सोबतच 1 ते 1.5 चमचा काश्मीरी लाल तिखट आहे, 1 चमचा लाल तिखट आहे, अर्धा चमचा धने पावडर, 1 चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ, शेवटी बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर टाकल्यावर या सर्व मसाल्यांना ह्या मोठ्या मसाल्यामध्ये आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. चांगल्या प्रकारे एकजीव करा आणि ह्याला बाइंडिंग अगोदरच चांगली आलेली आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला तेल किंवा पाणी वापरायची गरज नाही. खोबऱ्याला वाटल्यानंतर आपोआप तेल सुटतं. तर मंडळी, असं संपूर्ण मसाले चांगल्या प्रकारे एकजीव झालेले आहेत. आता थोडीशी जागा इथे करायची आहे प्लेटमध्ये आणि ह्याची बाइंडिंग पाहू शकता, काय मस्त बाइंडिंग आलेली आहे. आता मी तुम्हाला या दोडक्यामध्ये हे मसाला स्टफ करून दाखवतो, म्हणजे भरून दाखवतो. तुम्हाला ह्याच्या बिया काढता येत नसेल तर असं कट लावा, जसं की मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे. आणि तुम्हाला बिया काढता जमत नसेल तरच कट द्यायचा आहे, अथवा नाही दिला तरी काही हरकत नाही. तर मंडळी, 0.75 किलो दोडक्यासाठी मी जितका मसाल्याचं प्रमाण तुम्हाला सांगितलेलं आहे तितका तुम्ही मसाला बनवला तर बरोबर मसाला होतो. फक्त 1 चमचा हा मसाला उरलेला आहे, हा आपण भाजीसाठी वापरायचा आहे. आता इथे भाजी बनवण्यासाठी मी पॅन घेतलेला आहे, तुम्ही कढाई घेतली तरी चालेल. आणि ह्या पॅनमध्ये 2 मोठ्या पळ्या तेल टाकायचं आहे. तेल थोडंसं जास्त लागणार आहे, तुम्ही कमी तेलामध्ये सुद्धा ही भाजी बनवू शकता. 2 मोठ्या पळ्या तेल म्हणजे पोहे खायच्या चमच्याने 8 चमचे तेल आहे. तेल गरम झालं की 1 चमचा मिक्स मोहरी जिरा टाकायचा आहे आणि मोहरी जिऱ्याला चांगल्या प्रकारे चटकू देऊ. मोहरी जिरा चटकायला लागले की थोडेसे कढीपत्ता टाकायचे आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक एक करून सर्व भरले दोडके या तेलामध्ये ठेवायचे आहे. असं एक एक करून सर्व दोडके या पॅनमध्ये ठेवले की आपल्याला एकाच मिनिटापर्यंत याला उलटून पालटून परतून घ्यायचा आहे. हलकासा याचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. मंडळी, मी जितकं तुम्हाला दोडक्याचं प्रमाण सांगितलेलं आहे 0.75 किलोचे, तितक्या प्रमाणामध्ये तुम्ही बनवला तर जवळपास 6 ते 7 माणसांना हे dodkyachi bhaji पुरेशी होणार. असं चांगल्या प्रकारे थोडंसं पाणी सुटेपर्यंत ह्या दोडक्याला परतून घेतलं की आता आपल्याला ह्याच्यावर झाकण लावायचं आहे आणि गॅस एकदम स्लोच ठेवायचा आहे आणि पुन्हा चांगल्या प्रकारे पाणी सुटेपर्यंत ह्याला शिजू द्यायचं आहे. 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे. पाहू शकता या दोडक्याची साईज थोडीशी कमी झालेली आहे, कारण की दोडक्याला स्वतःचा अंगचं पाणी भरपूर असतं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे, पण पाण्या अगोदर आपल्याला इथे जो उरलेला ना मसाला 1 चमचा तो असं पसरवून टाकायचा आहे. पाणी टाकूया आणि पाणी आपल्याला गरम टाकायचं आहे, नॉर्मल टेम्परेचर प्रमाणे पाणी टाकायचं नाही. आणि 1.5 कप पाणी टाकलेलं आहे जवळपास. आता थोडा वेळ ह्याला आपण हलक्या हाताने चमचा चालवून घेऊ आणि झाकून ठेवल्यावर मधून मधून तुम्हाला चमचा चालवायचा 1 ते 2 वेळा. दुपारच्या जेवणाला किंवा रात्रीच्या जेवणाला अशी भाजी बनवला तर चिकन मटन तुम्ही नक्कीच सोडून टाकणार. आणि ज्यांना दोडके आवडत नाही, लहानच काय मोठे देखील नुसत्या वासानेच मिनिटामध्ये हे दोडके फस्त करतील, इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. चांगल्या प्रकारे ह्याला असं परतून घेतलं ह्या मसाल्यामध्ये तर पुन्हा आपल्याला झाकण लावायचं आहे जवळपास 2 ते 2.5 मिनिटापर्यंत.
2.5 ते 3 मिनिटं झालेली आहे, झाकण काढायचं आहे. अरे वा मंडळी, पाहताय ना काय जबरदस्त हा रस्सा दिसत आहे दोडक्याचा. आणि आता वरतून आपण बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर टाकायची आहे आणि हलक्या हाताने ह्याला एकदा शेवटची वेळ एकजीव करून घ्यायचा आहे. आणि हो मंडळी, तुम्हाला सांगायचं राहूनच गेलं, झाकून ठेवण्या अगोदर एकदा ह्याची टेस्ट घ्या, म्हणजे तुम्हाला कळेल ह्याच्यामध्ये मीठ कमी जास्त आहे का, कोणता मसाला कमी जास्त आहे तो वापरायचा आहे. चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे, मगच ह्याला ढाकण लावायचं आहे. 2 ते 2.5 मिनिटापर्यंत शिजवून घ्यायचं आहे. जास्त वेळ ह्याला शिजवू नका, नाहीतर पूर्ण ह्याचा लगदा होऊन जाईल, कारण की दोडके लवकरात लवकर शिजले जातात. असं पूर्णपणे ही dodkyachi bhaji म्हणजेच की भरली दोडकी तयार झालेली आहे. पाहू शकता स्ट्रक्चर पाहू शकता, एकदम दाणेदार आलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही दोडके बनवला तर तुमची प्रतिक्रिया मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर ह्याला आता एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ. तर मंडळी, जितकी दिसायला ही सुंदर दिसते तितकीच खाण्यासाठी एकदम चविष्ट. 2 भाकऱ्या जास्त खाल इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. ज्यांना नाही आवडत म्हणजेच की दोडक्याचं नाव ऐकताच नाक मुरडतात, त्यांनी ही भाजी खाल्ली त्यांना सुद्धा कळणार नाही ही dodkyachi bhaji आहे. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी, अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.